संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता सव्वा महिना उलटला आहे. दररोज एक वेगळी घडामोड समोर येताना दिसत आहे. वाल्मिक कराडवर मोकोका लावल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींनी दोन दिवस परळी पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन केले. वाल्मिकची आई पारुबाई यांनीही पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडून आपल्या मुलावर चुकीचे गुन्हे दाखल करून त्याला अडकवले आहे असे म्हटले. वाल्मिकच्या पत्नी मंजिरी कराड या आता पतीसाठी मैदानात उतरल्या असून आपल्या पतीला बळीचा बकरा बनवले जात असल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्या माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, संतोष देशमुख यांची हत्या झाली ही दुर्दैवी घटना आहे, पण जसे संतोष देशमुख यांच्यासाठी मनोज जरांगे पाटील मदतीला आले तसे त्यांनी आता माझ्यासाठी मदतीला आले पाहिजे. मी सुद्धा मराठा समाजाचे आहे, मला न्याय कोण देणार असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आज माझ्या नवऱ्यावर अन्याय झाला आहे, मी सुद्धा समाजाची एक घटक आहे, मला आता न्याय हवा आहे, त्यासाठी मी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. मंजिरी कराड यांच्या या वक्तव्याने आता खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटील यांची भेट या एक दोन दिवसात त्या घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यांनी आणखी काही स्फोटक वक्तव्य केली आहेत. त्या म्हणाल्या, माझ्या नवऱ्याच्या जशा काही लोकांनी टप्प्याटप्प्याने काही गोष्टी बाहेर काढल्या आहेत तशा मी सुद्धा आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्या काही गोष्टी बाहेर काढणार आहे. त्यांना जमते आणि मला जमत नाही का, असेही त्या म्हणाल्या. आता वाल्मिकच्या पत्नी मंजिरी कराड आक्रमक होत पतीला वाचवण्यासाठी मैदानात उतरल्या असल्यामुळे या प्रकरणात आणखी वेगवेगळे गौप्यस्फोट होण्याची शक्यता आहे. मंजिरी कराड आता नेमकी काय भूमिका घेणार, त्या मनोज जरांगे पाटील यांना भेटल्यावर त्यांच्याकडे काय मागणी करणार, त्यांच्या मागणीवर जरांगे पाटील काय भूमिका घेणार, त्यांची समजूत कशी काढणार, त्यांना काय आश्वासन देणार, धस, सोनवणे आणि क्षीरसागर यांच्या संदर्भात पुढे मंजिरी कराड काय करणार याची उत्सुकता आता महाराष्ट्राला लागून राहिली आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा लोकाशा टीव्ही आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.